Mumbai ही मराठ्यांची आहे आणि नक्कीच राज ठाकरे बोलतायत की मराठी उरली नाही, तर ती ख सत्य होत चाललेलं आहे, कारण मराठी कमी होत चालली आणि बाहेरचेच जास्त येत इथं.
भाष भाषा और जात का ये सब इधर कोई मैटर नहीं मैडम. इधर सब लोग कमाने खाने के लिए, हम लोग हमारे साथ में मराठी आदमी भी है, ये गुजराती आदमी भी, गुजराती भी है, साउथ इंडियन भी है, सब लोग हम लोग मिल के करते हैं.
माझ्या मते जे बोललं ना ते खूप चुकीचं आहे, पण इतक्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने असं बोलणं अ, शोभत नाही त्यांना हे.
कित्येकांनी जीव दिले आणि त्यांच्या जे त्यांना रिटर्न जे भेटलं हे mumbai नाव, mumbai वाचवण्यासाठी जे प्रयत्न केले त्यांच्यावर अप्रत्यक्ष इथे येऊन थुंकून जात आहेत ते केंद्रीय मंत्री.
ॲक्च्युली शैक्षणिक जी संस्था असते त्याच्यामध्ये हा विषय काढायचाच नव्हता. त्यांनी शिक्षणावर भर देण्यासाठी केलं पाहिजे होती.
केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह हे मुंबईमध्ये I I T बॉम्बेच्या एका कार्यक्रमासाठी आले होते. यावेळेस त्यांनी भाषणादरम्यान केलेलं एक विधान सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. यावरून राजकीय प्रतिक्रिया देखील समोर आल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तर त्यांचा वक्तव्याचा समाचारच घेतलाय. केंद्रीय मंत्री असं म्हणाले की I I T बॉम्बेच्या नावामध्ये mumbai असा उल्लेख नसल्याने मी खुश आहे असं त्यांनी म्हटलंय. यावर राज ठाकरे म्हणाले की मुंबईसाठीचा जो आकस आहे तो या संपूर्ण जे आहे भाषणावरून किंवा या I I T बॉम्बेच्या उल्लेखावरून दिसून येतोय. आता यावर मुंबईकर जे आहे सर्वसामान्य यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होत असतानाच आता मुंबईकरांचं यावर नेमकं म्हणणं काय आहे जाणून घेऊयात. कुठून आलात तुम्ही?
नाशिकवरनं.
अ, नेहमीच मुंबईमध्ये ये जा करत असतात?
हो, चक्कर चालू असतात.
अ, काय विशेष काय काम असतं मुंबईमध्ये?
माझं महत्त्वाचं काम असतं, माझं फोटोग्राफीचं काम आहे, फोटोग्राफी करतो.
तर मग घरून निघताना कुठे चाललोय असं घरच्यांना सांगतात?
mumbai.
पण मात्र इथं केंद्रीय मंत्री येऊन म्हणतात की बाबा I I T Bombay अ, त्यामध्ये मुंबईचं नाव लिहिलेलं नाहीये, एक आनंदाची गोष्ट आहे, बरं झालं. हे वक्तव्य पाहून काय वाटतं मग तुम्हाला?
त्या वक्तव्याला महत्त्व नाही ना, कारण जे पू पूर्वीपासून जे नाव आलेलं आहे ते mumbai आलेलं आहे आणि त्यानंतर जे आपल्या यांनी बलिदान दिलेलं आहे ज्या हुतात्म्यांनी, तर त्यांनी कशासाठी दिले? मुंबईमुळेच दिले आहे ना. शेवटी ती mumbai ती मुंबईच राहणार, मराठ्यांची mumbai आहे.
नक्कीच आपण बघतो की आता राजकारण देखील सुरू असतं वेगवेगळ्या भाषेवरून. राज ठाकरे देखील म्हणतात की एकंदरीत अ, मुंबईमध्ये मराठी माणसाचा मुद्दा ते वारंवार उपस्थित करत असतात. दूर दूर जात चाललाय, मुंबईमध्ये मराठी माणूस उरलेला नाही, त्यातल्या त्यात अशी विधानं आपल्याला दिसून येत आहेत. तर मग एकंदरीत ही परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नाशिक, mumbai असं दररोज प्रवास करतात.
नाही नाही, हे राजकारण राज राजकारणापुरतं मर्यादित आहे ना त्यांचंवालं, कारण राजकारण करायचं आहे त्यांना. कारण मराठी mumbai ही मराठ्यांची आहे आणि नक्कीच राज ठाकरे बोलतायत की मराठी उरली नाही, तर ती ख सत्य होत चाललेलं आहे, कारण मराठी कमी होत चालली आणि बाहेरचेच जास्त येत इथं.
शेवटी मुंबईचं नाव मुंबईच राहायला पाहिजे.
नक्कीच. अ, तुम्ही इथे आल्यानंतर काही बदल दिसतो तुम्हाला किंवा जी वाढती गर्दी आहे ती पाहता काय वाटतं मग एकंदरीत?
गर्दी आहेच ना, कारण अ, इतर अ, समाजाचे लोक पण जास्त आहेत आणि शिवाय आत आज मी ख खरेदीसाठी गेलो असता मला ब बरेच बाहेरचे लोक दिसली की जे आपल्या महाराष्ट्रातली नाही आहेत.
तरी पण मुंबई सामावून घेते त्यांना आणि ते त्यानंतरही असं विधान मुंबई संदर्भात केलेलं जसं की नाही मुंबई नाहीये, I I T बॉम्बेमध्ये हे बरं झालं, आनंद आहे.
नाही, हे चुकीचं आहे. हे चुकीचं आहे कारण I I टीमध्ये कसं अ, मराठी माणूस आणि याच्यामध्ये फरक पडतो ना, बाहेरचे जे लोक येतात. शेवटी मुंबई ही मराठ्यांचीच राहायला पाहिजे, बाकी काही नाही, एवढंच बोलतो.
कुठून आलात तुम्ही?
बारामती.
अ, इथेच असतात मुंबईत की रोजचं तुमचं अ, काय आज विशेष होतं खास?
खास काम होतं, काम मंत्रालयात आज उद्याला कामसाठी. माझं काम होतं मंत्रालयात उद्याला, त्यासाठी आलो होतो.
नेहमीच मुंबईत यायचं असते का तुमची?
हा, येतो मग पंधरा ते अठरा महिन्यात येतो एक बार.
अ, आता केंद्रीय मंत्री येऊन गेले, ते म्हणतायत की I I T Bombay यामध्ये नशीब मुंबई असं लिहिलेलं नाहीये, यामुळे मला आनंद होत आहे. काय वाटतं हे वक्तव्य पहा?
नाही, मुंबई महाराष्ट्र राजधानी, मुंबई मराठी आहे, मुंबईच पाहिजे, मुंबईत पाहिजे ना. मुंबई महाराष्ट्र राजधानी, मराठी मुंबई आहे आणि मराठी माणसाची मुंबई आहे.
अस- अ, मुंबईमध्ये अनेक बहुभाषिक पण राहतात, मग अ, त्यावर
तर त्याबद्दल काय, सगळे येऊन धंदेवाईक करतात, व्यवसाय करतात, त्यामुळे त्यांना कोणा नफरत नाही. जो तो आपल्या पोटाच्या उद्योगासाठी येत असतो ना, त्यामुळे तिथे यायला कुणी मनाई नाही, काय नाही. फक्त मुंबई महाराष्ट्राचीच राहणार.
त्यामुळे अ, असं केंद्रीय मंत्री येतात, त्यामुळे असे विधानं करतात.
काही जरी बोललं त्यात काय फरक पडत नाही, काय नाही, <laughs> त्यात नाही काय फरक पडत.
काय वाटतं मुंबई बॉम्बे, तुम्ही काय म्हणता तिथे आ- चाललं
मुंबईच म्हणतो आहे, मुंबईच म्हणतो,
अ, घरी जाताना घरी सा- काय सांगतात, मी सा- कोणत्या शहरात चाललोय काय सांगतात?
मुंबईला चाललो.
त्यामुळे मुंबईच राहिलं पाहिजे.
मुंबई हा मुंबई मराठाची राजधानी आहे, मुंबई बरं आहे. जो पण मराठी मुंबई तो मुंबई चांगलीच आहे.
केंद्रीय मंत्री यांनी केलेल्या विधानावर अनेक प्रतिक्रिया येतात. यातच कांदिवलीमध्ये राहणार आहे आणि मूळचे युपीचे असणारे संदीप सिंग आपल्यासोबत आहेत. ते मुंबईमध्ये टॅक्सी चालवतात. त्यांचं मत काय आहे जाणून घेऊया. अ, केंद्रीय मंत्री येतात, ते म्हणतात I I T बॉम्बेमध्ये मुंबईचा उल्लेख नाहीये, हे एक आनंदाची गोष्ट आहे, बरंच आहे असं ते म्हणतायत. काय वाटतं, मुंबई असायला हवं, बॉम्बे असायला हवं, तुमचं मत काय?
नाही, मुंबई मुंबईमध्ये मुंबई लाव
गेले गेले किती वर्ष तुम्ही मुंबईत आहात?
ट्वेंटी फोर इयर्स, चोवीस वर्ष झाले.
अ, इथे इथेच जे आहे तुम्ही टॅक्सी चालवतात?
हे टॅक्सी चालवतो मॅडम.
तुम्हाला अनेक अ, भाषिक लोक भेटत असतील, तुमच्या गाडीमध्ये बसत असतील.
या
काय वाटतं सध्याची परिस्थिती पाहून अ, या संपूर्ण मुंबईमध्ये?
काय नाही, काय नाही, एकदम सामान्य आहे, सगळे सामान्य झाले, काय नाही इथे.
अ, सध्या जे राजकारण सुरू आहे, भाषिक वाद असेल किंवा काय, हे
इथे काय नाही मॅडम, इथे नाही, सगळे बरोबर, सब ऑफिसला आहे, कुछ कोई प्रॉब्लेम नाही.
नेहमी लोक येतात जातात, कामामध्येच असतात त्यांच्या की हं, हं.
हां, सब सगळे कामामध्ये आहे.
तुम्ही आता अ, कुठून ते कुठपर्यंत तुमचा हा रोजचा टॅक्सीचा प्रवास असतो?
अ, इ- इथे मॅडम गेट ऑफ इंडिया एक और high court, session court, Nariman point, मंत्रालय
हं, हं. अनेक म्हणजे कामकाज करणारे, ऑफिसला जाणारे माणसं तुम्हाला भेटत असतील, वेगवेगळ्या भाषेचे असतील, वेगवेगळ्या जातीचे.
ते चालवतो.
तर तुम्ही चोवीस वर्ष झाले टॅक्सी चालवतात, कधी असा वेगळा काही अनुभव आला आहे का? किंवा अ, भाषेवरून आता जे राजकारण सुरू आहे किंवा भाषावाद केला जातो, काय वाटतं?
नहीं नहीं, लाईफ में नहीं, कभी नहीं, कधी पण नाही,
कधीच नाही.
कधीच नाही मॅडम, इथे कधीच नाही.
काय वाटतं मग मुंबईमधील सध्याची परिस्थिती पाहून?
भाषा
तुम्ही अ, हे युपीमधून कांदिवलीला आला, कांदिवलीमधून आता या मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष वास्तव्यात आहात, काय फरक जाणवतो का हे सगळं पाहून?
काय नाही मॅडम, ये सब भाष भाषा और जात का ये सब इधर कोई मैटर नहीं मैडम. इधर सब लोग कमाने खाने के लिए, हम लोग हमारे साथ में मराठी आदमी भी है, ये गुजराती आदमी भी, गुजराती भी है, साउथ इंडियन भी है, सब लोग हम लोग मिल के करते हैं. ऐसा कुछ नहीं है, कुछ प्रॉब्लम नहीं है. हम हम लोग का ये नियमित मतलब नियमित का कस्टमर है, वो ऐसा कुछ नहीं, दिवाली में गिफ्ट भी देता है. ऐसा ये लोग हम लोग के सामने वो फ़ोन करके बुलाता है. हम लोग चौबीस वर्ष से मैडम धंधा करते हैं उधर, ये सब जाली नहीं था तब से हम लोग धंधा करते हैं उधर.
चुकीचं आहे जे ते ज्यांनी ते त्यांनी जे वक्तव्य केलं खूप चुकीचं वक्तव्य केलं. या महाराष्ट्रासाठी एकशे सात अ, लो- लोकांनी आपलं हुतात्म्य दिलं आहे. हां, तर माझ्या मते जे बोलले ते खूप चुकीचं आहे. मी निषेध करतो या वक्त्याचा निषेध करतो मी. हां.
कुठेतरी आपण पाहिलं तर एक भाषावाद असेल किंवा याला राजकीय देखील आपण वळण मिळालेलं पाहायला मिळतोय.
हां, राजकीय रंग देण्याचा अ, पण माझ्या मते जे बोललं ना ते खूप चुकीचं आहे. पण इतक्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने असं बोलणं अ, शोभत नाही त्यांना, हे हे शोभत नाही त्यांना.
काय वाटतं मग मुंबईमध्ये अनेक जण त्याचा बॉम्बे असा देखील उल्लेख करतात मुंबईचा.
हां.
एकंदरीत काय आपली मुंबई, आमची मुंबई हे असंच असावं?
नाही नाही, मुंबई हा शब्द खूप मनाला पण खूप भावतो. खूप चांगलं वाटतं मुंबई बो बोलताना. आम्हाला पण अभिमान वाटतो बॉम्बेचं मुंबई झालं आहे ते. आणि याच्यापुढे पण राजेंद्र शिंदे की मुंबई हा शब्द वापरला तर बरं होईल. हां, त्यांना ते प अ, पदाला पण शोभेल त्यांना ते.
तुम्ही
आपल्याला पण अभिमान वाटेल त्याचा की मुंबई हा शब्द उच्चारताना. हां.
नक्कीच, काय सांगणार, कुठून आलायस?
खरंच मी पुण्यावरून आलेलो आहे, पण परिस्थिती अशी आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आणि एन डी एचा एक मंत्री, केंद्रीय मंत्री येऊन मुंबईमध्ये असं बोलतोय, तो रिटर्न जाताना त्याच्या गाडीला काळे झेंडे दाखवले गेले असते. जर सत्तेमध्ये शिवसेना किंवा म्हणजे जर काळ स- बाळासाहेबांचा असता किंवा तेव्हाचे कार्यकर्ते आता राहिले असते. ॲक्च्युली एन डी एनं पूर्णपणे शिवसेना संपवलेली आहे आणि होऊ शकतं की हा इनडायरेक्टली मॅसेज आहे की मुंबईचा महापौर पण हा हिंदी भाषिक बसू शकतो. जेव्हा मोरारजी देसाई होते त्या काळात किती म्हणजे मुंबई पेटली, साक्ष अक्षरशः सर्वांनी कित्येकांनी जीव दिले आणि त्यांच्या जे त्यांना रिटर्न जे भेटलं, जे मुंबई नाव मुंबई वाचवण्यासाठी जे प्रयत्न केले त्याच्यावर अप्रत्यक्ष इथे येऊन थुंकून जात आहेत ते केंद्रीय मंत्री. तर त्यांचं हे वाक्य पण चुकीचं आहे. म्हणजे ते मुंबई ह्या नावाशी जी जुळलेली मुंबईकरांची नाळ आहे किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाची, ते इनडायरेक्टली तोडतायत. ते मराठी माणसाची मुंबई राहिली नाही असं ते डायरेक्टली दाखवत आहेत. तर हे खूप चुकीचं आहे. आणि ते महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे पण दाखवलं की मुंबईमध्ये आता शिवसेनेतर्फे जे मराठी ताकद होती ती पण नाही. आज कुणीही असा व्यक्ती समोर नाही आला किंवा शिवसेना नाही आली किंवा स मनसे पण नाही आली की त्यांनी त्यांना विरोध केला किंवा रस्त्यावर उतरून काळे झेंडे दाखवायला लागले होते.
अ, राज अ, जी काळे झेंडे नाही पण राज ठाकरे यांनी सोशल मीडिया अकाउंट Xवर पोस्ट केलेली आहे आणि यावर त्यांनी टीका देखील केलेली आहे. म्हणजे ते देखील असं म्हणतायत की अ, मुंबई तोडण्याचा जो आहे प्रयत्न केला जातोय किंवा जे M M R परी मुंबईमध्ये मराठी माणूस राहिला नाहीये, मागे मागे जो सरकत चाललाय असं देखील त्यांनी म्हटलं.
नाही, ठाकरे साहेबांचे स्टेटमेंट फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकांपुरतं आहे आणि ते पूर्णपणे स्वतःच्याच मतदारांचं हे करतायत, ते डायव्हर्ट करण्यासाठी आहे. कारण की आत्तापर्यंत त्यांचं तळ्यात मळ्यात राहिले, कधी एन डी एला सपोर्ट द्यायचा किंवा भाषणात सपोर्ट द्यायचा, पुन्हा नंतर एन डी एपासून दूर जायचं, मग पुन्हा शिवसेनेसोबत यायचं, हे पूर्णपणे स्वबचावासाठी करतायत ते.
आणि नावात काही फरक करू नका.
फक्त हे करू नका की भेदभाव करू नका. पाहिजे असेल तर तुम्ही जर शैक्षणिक मंत्री असेल तर सीट वाढवा. म्हणजे की अजून I I टीला लोक म्हणजे क्वालिफाय होऊन त्यांना जे ई किंवा इतर ह्याच्यातून किंवा डायरेक्ट पण असं काय मिळू शकतं ते बघा की सीट. एक्झाम्पल सांगतो ना, माझ्या मुलाला पण जे ईसाठी म्हणजे सीट मिळाली नाही, त्यामुळं मुंबईत मिळत नव्हती म्हणून घेतली नाही त्यांनी, असं आहे. म्हणजे असे कितीतरी विद्यार्थी असतील, तर त्यासाठी सीट वाढवली तर बरं होईल. त्यांनी
नक्कीच. मग असा शब्दप्रयोग करणं किंवा हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
ते चुकीचं आहे, ते केलं नाही पाहिजे. कारण तुम्ही इलेक्शन मूड बघून करता, म्हणजे असं होतं की या अगोदर येऊन तो हे बोलायला पाहिजे होतं. तर म्हणजे तुमचा एक बी एम सीचं हे बघून तुम्ही करताय.
काय वाटतं त्यांनी केलेलं हे विधान योग्य आहे, अयोग्य आहे किंवा राजकीय वातावरण बघून ते असे वक्तव्य करतात?
हे बघा, हे आता इलेक्शनचं माहोल आहे, त्याला वाटतं पाहिजे आपल्या पोर्टफोलिओ बनेल वोटिंगचा, तर त्यासाठी त्यांची भाषण वापरत. पण मी माझं मत आहे की मी महाराष्ट्रामध्ये ना, मला महाराष्ट्राच्या थ्रूनच चाल पाहिजे. मी मराठी, मी परप्रांतीय आहे का? नाही. मी ते आहे का? मग मराठी थ्रू बोलण्यात काय प्रॉब्लेम आहे का? तो शब्द ठेवा ना मराठीमध्ये. आणि जी माझी आजची जी पिढी आहे नवीन येते, त्या पिढींना प्रोत्साहन द्या, त्यांना जे I I टीमध्ये I I टीमध्ये द्या. मार्क्स तुम्ही वरखाली करून त्यांना घ्या, नाही तर मुलं एक वेगळ्या ह्याला जातात.
आता म्हणजे मला पर्सेंटेज कमी आहेत, मला नाही वाटत, त्याला पर्सेंटेजला बघा, त्यांना द्या प्रोत्साहन आणि पुढे निघू द्या. आपल्या इथं आहेच पोरं निघणारी, पण त्यांना कोण प्रोत्साहन, त्यांना शिक्षणा कोण देत नाही, स्पोर्ट्सला काय देत नाही बेनिफिट. अरे घरची भाकून किती, त्याला काय देऊ एक्स्ट्रा काय द्या, त्यातून व्हायला पाहिजे पक्षातून.
तुम्ही राहायला कुठे आहात, मुंबईत किंवा?
मुंबई मुंबई म्हणून मुंबईची नावं केलं ना मी, भलता कुठला नाही, मुंबईचं मुंबईचीच वार्ता करतोय आणि मुंबईच्या बाहेर मी जाऊ शकत नाही. माझं मरणं जरणं इथंच आहे.
तर हे सगळं राजकीय वातावरण पाहता काय वाटतं, मुंबई बदलते आपली किंवा हे असे के- मंत्री येतात आणि असं नावांचा उल्लेख करतात त्यामुळे आणखी वातावरण तापतं?
जन्माला बघा, बोलायला गेलो पुष्कळ बोलू शकतो, पण मला कोणाला दोष लावायचा नाही, कोणत्या पक्षाला नाही, कोणता पक्ष माझ्या घरचा नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, मी फक्त मानव पक्षाचा. मानव म्हणजे मी माणूस आहे. मी माणूस पक्ष काय म्हणतो की मला पुढे निघायचं आहे, तर माझ्या देशासाठी, माझ्या भारतासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी कधी करावं. मला कोणत्या पक्षाचं नाव नाही घ्यायचं, काय नाही बोलायचं, मला फक्त जे असं आहे त्या तसं व्हायला पाहिजे. माझा महाराष्ट्र चेंज नाही होणार. कोणत्या मी पुढाऱ्याचं नाव घेत नाही, कोणत्या याचं नाही, पण परप्रांतीय तुम्ही सेंटरमध्ये जाऊन बसता आणि सेंटरचे तुम्ही कामं कराल आणि सेंटरमध्ये आमचा एकही माणूस नसेल काही फायदा नाही. सेंटरला एकही मराठी माणूस आहे का तुम्हाला वाटतं का? तुम्ही एवढी स्टडी कराल नाही, मग सेंटरमध्ये आमचा माणूस जाणं जरुरी आहे आणि सेंटरमध्ये आमचा माणूस जाईल तो आम्ही मुंबई जी आहे महाराष्ट्र माझा पुढे येईल. मुंबई हा नाव आहे ना भयांचं, पण आमचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रासाठी आम्ही काय करण्याचा प्रयत्न करतो.
तुम्हाला काय वाटतं, हे रा- तुम्ही मूळ मुंबईचेच आहात, सायनमध्ये राहतात, वातावरण काय सध्या सुरू आहे? भाषिक वाद, प्रांतिक वाद किंवा हे सगळे मुद्दे आता
प्रांतिकवाद होण्यासाठी हे विचार केले जातात. आम्ही तर सरळ बोलू. ॲक्च्युली शैक्षणिक जी संस्था असते त्याच्यामध्ये हा विषय काढायचाच नव्हता. त्यांनी शिक्षणावर भर देण्यासाठी केलं पाहिजे होते की म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज आहे एक्झाम्पल ते I I T, तर त्याच्यामध्ये अजून काय डेव्हलपमेंट करू शकता, अजून किती फंडिंग होईल केंद्राकडून ते बघितलं पाहिजे होतं.
मुंबादेवीवरून या शहराला मुंबई असं हे नाव पडलेलं आहे. याबद्दलचा उल्लेख राज ठाकरे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये देखील केलेला आहे. यासह आपण परप्रांतीय असतील किंवा अनेक बहुभाषिक जे आहे मुंबईमध्ये आलेले आहेत असं देखील पाहतो आणि यासह ज्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत त्यावरून केंद्रीय मंत्र्यांनी केलेलं जे विधान आहे ते चुकीचं आहे असं त्यांचं किंवा मुंबईकरांचं म्हणणं आहे हे आपल्याला दिसून आलंय. मात्र दुसरीकडे अ, केंद्रीय मंत्र्यांनी केलेल्या या विधानावरूनच आता राजकीय वाद प्रत्युत्तर येण्यास सुरुवात झालेली आहे. यावर भाजपतर्फे देखील प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण जे आहे प्रकरण वाढवलं जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे मुंबई महानगरपालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे परप्रांतीयवाद, मराठीवाद, भाषिकवाद हा निर्माण केला जातोय अशाही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सामान्य मुंबईकरांनी दिल्या आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं, केंद्रीय मंत्र्यांनी केलेलं हे विधान योग्य आहे की अयोग्य आहे? तुमचं नेमकं म्हणणं काय आहे कमेंट करून नक्की सांगा. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.